दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven Star News.
यंदाच्या वर्षातील बहुप्रतीक्षित चित्रपटांपैकी एक असलेला पुष्पा टू the rule याची मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. अल्लू अर्जुनचा हा चित्रपट पंधरा ऑगस्ट रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार होता. मात्र आता चित्रपटाची रिलीज डेट पोस्टपोन करण्यात आली आहे. चित्रपट निर्मात्यांनी नवी रिलीज डेट ही जाहीर केली आहे. पुष्पा टू the rule हा चित्रपट आता या वर्षाच्या अखेरीस प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. पुष्पा टू हा चित्रपट आता सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होऊ शकतो. निर्मात्यांनी आपल्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवर रिलीज डेटची माहिती दिली आहे. त्याशिवाय रिलीज पोस्टपोन करण्याचे कारणही सांगितले आहे. डिसेंबरमध्ये रिलीज होणाऱ्या पुष्पा टूच्या निर्मात्यांनी सोशल मीडियावर रिलीज डेटची घोषणा करताना म्हटले आहे की आम्ही तुम्हाला सर्वोत्कृष्ट कलाकृती देणार. चांगल्या मनोरंजनासाठी आणखी काही काळ प्रतीक्षा करा. पुष्पा टू the rule आता सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. पुष्पा टू हा बहुप्रतीक्षित चित्रपट आहे. पुष्पाच्या पहिल्या भागाने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. पहिल्या भागातील गाणी, हुक स्टेप्स लोकप्रिय झालेल्या. त्यानंतर आता त्याचा सिक्वल पुष्पा टू रिलीज होणार आहे. या चित्रपटाच्या टीजरने गाण्यांना कोट्यावधी व्ह्यूज मिळालेले आहेत. पहिल्या गाण्याचा सोशल मीडियावर धुमाकूळ. पुष्पा पुष्पा या गाण्याच्या लिरिकल व्हिडिओने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला. अल्लू अर्जुनच्या स्टेप्सने चाहत्यांची मने जिंकली आहेत. या गाण्यातील अल्लू अर्जुनच्या दमदार हुक स्टेपने पुष्पा द राईजच्या पदार्पणापासूनच पॉप कल्चरचा एक भाग बनलेल्या पुष्पाइझमची क्रेज वाढली आहे. पुष्पा टू या गाण्याला यूट्यूबवर शंभर मिलियनपेक्षा सुद्धा जास्त व्ह्यूज आणि टू पॉईंट ट्वेंटी सिक्स मिलियनपेक्षा सुद्धा जास्त लाईक्स मिळाले आहेत. सहा भाषांमध्ये हे गाणे रिलीज झाले आहे. भारतातील बिग बजेट चित्रपटांमध्ये पुष्पा टूचा समावेश असणार आहे. पुष्पा टू the rule हा पुष्पा the rise या चित्रपटाचा सिक्वेल असणार आहे. पुष्पाच्या पहिल्या भागाने बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई केली होती. त्यामुळे आता हा सिक्वेल बॉक्स ऑफिसवर किती कोटींचा गल्ला जमवणार याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, seven star news, Vita.